मुंबई आणि नवी मुंबईत हंगामातील पहिले फ्लेमिंगो परत येत असल्याने पक्षीप्रेमी आणि पर्यावरणप्रेमींमध्ये उत्साह वाढत आहे, ज्यामुळे या प्रदेशातील वार्षिक गुलाबी हंगामाचा पुनरागमन झाल्याचे संकेत मिळत आहेत. त्यांचे आगमन थोडे उशिरा झाले आहे, परंतु खाड्या आणि तलावांवरून वाहणाऱ्या सुंदर पक्ष्यांच्या दृश्यांमुळे जोरदार स्थलांतराची आशा पुन्हा जागृत झाली आहे. ठाणे खाडीत सुमारे तीनशे मोठे फ्लेमिंगो आधीच नोंदवले गेले आहेत, असे वरिष्ठ पक्षी संशोधक मृगांक प्रभू यांनी सांगितले. तर नेरूळमधील डी पी एस फ्लेमिंगो तलावावर निरीक्षकांना लवकर उड्डाणपूल दिसले आहेत. संख्या अजूनही कमी आहे, परंतु लवकरच मोठे कळप अपेक्षित आहेत, अशी पुष्टी ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्याचे आर एफ ओ प्रशांत बहादुरे यांनी केली. फ्लेमिंगो सिटीच्या गुलाबी महोत्सवाचे अनौपचारिक उद्घाटन त्यांच्या परतीच्या शुभारंभाचे प्रतीक आहे, असे नॅट कनेक्ट फाउंडेशनचे संचालक बी एन कुमार यांनी सांगितले, ज्यांनी डी पी एस तलावाला संवर्धन राखीव घोषित करण्याच्या दीर्घकाळापासून प्रलंबित राजपत्र अधिसूचनेला अंतिम रूप देण्याचे आवाहन राज्य सरकारला केले. राज्य वन्यजीव मंडळाने एप्रिलमध्ये पर्यावरण गटांच्या सततच्या मोहिमेनंतर आणि राज्य वनमंत्री गणेश नाईक यांच्या पाठिंब्याने या प्रस्तावाला मंजुरी दिली. पर्यावरण तज्ज्ञांचे म्हणणे आहे की पक्ष्यांच्या आगमनामुळे मुंबईतील कमी होत चाललेल्या पाणथळ जागांचे संरक्षण करण्याची तातडीची गरज अधिक बळकट होते. नवी मुंबई पर्यावरण संरक्षण संस्थेचे संदीप सरीन यांनी नागरिकांना त्यांच्या अधिवासाचे अधिक मजबूत संरक्षण करण्याची मागणी करताना गुलाबी पाहुण्यांचे मनापासून स्वागत करण्याचे आवाहन केले.